Hi, good morning. मी उठले आता सकाळी पाच वाजता. पाच नाही, आज तर पावणे पाचलाच उठले मी. पावणे पाचला उठून टॉयलेटला गेले, टॉयलेटहून आले आणि मला पाणी लावलं आहे आंघोळीला. आंघोळीला पाणी लावले, पाणी तापूपर्यंत म्हटलं काढावा छोटासा ब्लॉक. तर हे बघा, इथं यश झोपलेला आहे. यशच्या बाजूला यशचे पप्पा. मी आले इकडे किचनमध्ये. इकडे लावलेले आहे मी पाणी आंघोळीला. पाणी तापूपर्यंत मी थोडंसं बघते बाहेर. ब साडेपाच वाजले तरी किती अंधार आहे बाहेर, ते दाखवते मी तुम्हाला. अंधारच आहे अजून बाहेर. मी चालले आता आंघोळीला. <laughs> मी तुम्हाला तेच सांगते की मी चालले आंघोळीला, पाणी तापलंय. आंघोळ झाली की मग डब्याला सुरुवात करते. आज भाजीला काय आहे, भाजीला काय विचार करत होते. तेच विचार करता करता अजून बाहेर बघते तर अजूनही अंधारच आहे. सो आता करते आंघोळ. आंघोळ झाल्यानंतर लागायचं आहे लवकर डब्याला, टाइमपास नको आहे करायला. माझी झालेली आहे आंघोळ. आंघोळ झाल्यानंतर पटकन, खूप उशीर झाला आहे म्हणून आता पटकन पीठ मळते. पीठ मळून मग भाजी, फुलवरची भाजी बनवते. कारण भाजीला काय बनाव भाजीला काय बनावं तर मला फुलवरच दिसलं. मग मी आता फुलवरची भाजी बनवते. तेल टाकलं आहे कढाईत, तर तेल झालं जास्त म्हणून तेल काढते थोडंसं. कांदा टोमॅटो कापून ठेवला होता, तो फ्राय करून घेते. फ्राय झालं की त्याच्यामध्ये मग फुलवर ते धुवून घेतलेलं आहे मी, पाण्यात ठेवलेलं आहे गच्ची मिठाच्या, तर ते आता त्यामध्ये टाकून घेते आणि मस्त फ्राय करते. फुलवरच्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, तेलातच फ्राय केलं की होऊन जातं. त्याच्यासाठी मी मसाला काढलाय, अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि दोन तीन शेंगदाणे, चार पाचच शेंगदाणे टाकले, जास्त नाही.